तर मित्रांनो, आता आलोय किराणजवळ आणि ही गव्हाण आहे, इथं बघू शकता. एकच किराणा आहे आणि एक इमर्जन्सी. आता पूजा ते चालू आहे तिकडे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदी असाल. मी पण मस्त आहे. तर मित्रांनो, आपण काल रात्री पसारा भरला होता कारखान्याला निघण्यासाठी. मग रात्री जवळपास आठ नऊ वाजले होते. तर रात्री लातूरच्या पुढं आल्यानंतर बाबळगावच्या पुढं थोडा पाऊस आला. पुन्हा एक पेट्रोल पंप बघितला आणि तिथं थोडा मग आराम केला. तर आता सकाळी सकाळी कारखान्यावर आलो आहे, ट्रॅक्टर पाठीमागून यायले. तर हे मी आता कारखान्यावरच उभा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण कारखाना दाखवणार आहे, कसा आहे काय नाही ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, हा आहे कारखाना खांडसरी ह्याचं नाव आणि मेन रस्त्यावर आहे. निलंगा आणि शहाजहान औराद हायवे आहे हा. आणि हे कारखान्याचा पूर्ण एरिया आहे. कारखान्यावर आता सध्या ट्रॅक्टर भरून उभा आहेत, टोळ्या यायल्यात आणि काही ट्रॅक्टर भरून सुद्धा आलेत, हे बघू शकता. एक दहा बारा ट्रॅक्टर आलेत भरून ऊसाचे, बघू शकता. छकडे आणि मोठ्या टाल्या पण आहेत, पण कमी कमी भरले. आणि ह्या टोळ्या आहेत तिकडे उभा. आणि हे मेन कारखान्याचा गेट बघू शकता, Hanuman Khandsari sugar mills Halgara. आज ओपनिंग आहे. ओपनिंग म्हणजे पूजा गावानीची. अजून कारखाना चालू नाही. तर मंडळी, आता कारखान्याची म्हणजे मध्ये पूजा चालू आहे, त्याच्यामुळं वॉचमॅनमध्ये जाऊ दे नाही, नाहीतर पूर्ण दाखवला असता. पूजा झाली की थोड्या वेळानं मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता सध्या गेटवर उभा आहे, वॉचमॅन काही मध्ये जाऊ दे नाही मला. तर मित्रांनो, अजून कारखाना चालू नाही. आता आलोय मी नाश्ता करायला. निलंगा राईस जरा अंधार असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. तर मित्रांनो, आता म्हणजे कारखान्याहून थोडं पुढं हलगरगा पाटी तिथे येऊन नाश्ता करायला लागलो मी आणि आमचा गाडी मालक. या राईस खायला. कारखाना अजून चालू नाही, आज पूजा, दोन दिवस लागणार आहेत चालू व्हायला कारखाना.
या नाश्ता करायला. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय आतमध्ये, पण जास्त काही आतमध्ये जाऊ देना, त्याच्यामुळे थोडं मध्ये ग्राउंडमध्येच तुम्हाला कारखाना दाखवायला लागलो मी. हे बघू शकता. आणि हे इथं ग्राइंडर आहे कोयते लावायचं. इथं वजन काटा हे दिसायला, आणि हे असं कंपाऊंड आहे इकडं साईडला. तर मित्रांनो, आता आलोय किराणजवळ आणि ही गव्हाण आहे इथं बघू शकता. एकच किराणा आहे आणि एक इमर्जन्सी. आता पूजा ते चालू आहे तिकडं. तर अतिशय छोटा आहे, पन्नास वाहनांचा करार असतंय. बघू शकता आतमध्ये असं आहे. तर कसा वाटला तुम्हाला कारखाना कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.